अर्थसंकल्पामध्ये कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या त्याही आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. अर्थसंकल्पामधल्या मोठ्या घोषणा आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये 16 लाख कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट सरकारनं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. मुंबई महानगर प्रदेश ग्रोथ हब म्हणून विकसित केली जाणार आहे आणि त्याबद्दलची मोठी घोषणा. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी AI धोरण आखण्याची घोषणा सरकारकडनं केली गेली आहे. 10,000 महिलांना मायक्रोसॉफ्टकडनं AIचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. नवी मुंबई विमानतळावरनं 2025 मध्येच देशांतर्गत उड्डाणं केली जातील अशी मोठी घोषणा. मुंबई विमानतळ ते नवी मुंबई विमानतळ मेट्रोनं जोडले जाणार आहेत. पुणे मेट्रो 2 साठी 9,000 कोटींचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला आहे. 10,000हून अधिक क्षेत्रावरती लॉजिस्टिक पायाभूत सुविधांचा विकास केला जाणार आहे. सरकारकडनं करण्यात आलेल्या मोठ्या घोषणा. गडचिरोली स्टील हब म्हणून विकसित करणार अशी घोषणा सरकारकडनं करण्यात आली. नाशिक कुंभमेळ्यासाठी नमामी गोदावरी आराखडा तयार करण्यात आला आहे. 146 कोटींचा निधी त्यासाठी 30 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या वाहनांवरती 6% कर लावण्याचा सरकारचा निर्णय. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी किती निधीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि इतर खात्यांसाठी किती निधी आहे याचा तुलनात्मक आढावा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून घेऊयात. काही महत्त्वाचे मुद्दे या संदर्भातले आपण पाहूयात. लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपयांची घोषणा आज झालेलीच नाहीये, मात्र योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद, तर इतर खाती मात्र पोरकी झालेली आहे. सामाजिक न्यायासाठी 25,581 कोटी रुपये, आदिवासी विकासासाठी 21,495 कोटी रुपये, जलसंपदा खात्यासाठी 16,456 कोटी रुपये, कृषी खात्यासाठी 9,710 कोटी रुपये, OBC कल्याणसाठी 4,368 कोटी रुपये, मृद आणि जलसंधारणासाठी 4,247 कोटी रुपये, पाणीपुरवठा स्वच्छता विभागासाठी 3,875 कोटी, सार्वजनिक आरोग्य विभागासाठी सुद्धा मोठी तरतूद, शिक्षण आणि क्रीडा 3,496 कोटी, पर्यटन आणि सांस्कृतिक कार्यासाठी 3,159 कोटी रुपये, उच्च आणि तंत्रशिक्षण खात्यासाठी 3,098 कोटी, सामान्य प्रशासन विभागासाठी 2,899 कोटी रुपये. सहकार आणि पणनसाठी 1,178 कोटी रुपये.